तर वळूया पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार का या बातमीकडे. ठाकरे गटाची बैठक पार पडली आणि यामध्ये माजी नगरसेवकांनी मनसेसोबत युती व्हायला हवी आहे, मनसेसोबत युती करावी असा सूर आळवलेला आहे. त्यामुळं Raj Thackeray, Uddhav Thackeray हे एकत्र येणार का या संदर्भात पुन्हा एकदा जोर सुरू झालेला आहे, जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याआधी Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची भेट झाली होती, त्यामुळं Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येणार का या बातमीला अल्पविराम मिळाला होता, मात्र तो पूर्णविराम नव्हता. पुन्हा एकदा आता ही चर्चा सुरू झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, ठाकरे गटाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये माजी नगरसेवकांनी पुन्हा एकदा मनसेसोबत युती व्हावी असं म्हटलेलं आहे, असा सूर आळवलाय. महानगरपालिका तोंडावरती आहे, ठाकरे गटातील या नगरसेवकांना आत्मविश्वास नाही का की एकट्याच्या जीवावर आपण ही महानगरपालिका जिंकू शकतो?
नक्कीच जगदीश, आज पाहायला गेलं तर जे ते उद्धव ठाकरेंनी बऱ्याच कालावधीनंतर म्हणजे कमीत कमी वर्षभरानंतर ती ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांची बैठक बोलावली होती. आता येणाऱ्या ज्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका त्या अनुषंगाने ही जी बैठक होती ती महत्त्वाची होती. मात्र सर्वात महत्त्वाचाच प्रश्न हा होता जो युतीबाबत जे ते Raj Thackeray यांच्या मनसेसोबत युती करण्याबाबत जे ते उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांना विचारणा केली असता नगरसेवकांनी सुद्धा याबाबत कबुली केली होती. जर युती केली तर नक्कीच याचा फायदा होईल. मात्र उद्धव ठाकरेंनी याबाबत जे सांगितलंय की जेव्हा पण कुठल्याही पक्षाशी आपण युती करू त्याबाबत जे ते तुमच्यासोबत किंवा तुमचा विचार केला जाईल आणि तुमच्या विश्वासात तुम्हाला घेऊनच जी ती युती केली जाईल. त्याचबरोबर ते उद्धव ठाकरेंनी जे ते तुम्ही निष्ठावंत आहात, सोबत राहिलात त्याबद्दलही तुमचं कौतुकच आहे. त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर तुमची कामं आहेत ती कामं जे ती सातत्याने दिसून आली पाहिजे. तुमचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सेना भवनात आहेत ते सर्व जनतेला आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी सेना भवनामध्ये जे ती एक निवडणूक एक कार्यालय ते उभारलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी जे तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवा असंही जे ते सांगण्यात आलं आहे.
ठीक आहे,
त्यामुळे जे ते येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आहे त्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत त्या लागू शकतात.
हो
त्याच हिशोबाने त्याच जोमाने आहे जे ते कामाला लागण्याचे आदेश आहेत ते उद्धव ठाकरेंनी जे ते माजी नगरसेवकांना दिलेत.
ठीक आहे. महेंद्र, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.